नमस्कार. आजचे पंचांग 6 september शुक्रवार 2024 या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. संकल्प शक्तीचे प्रतीक, अखंड सौभाग्याची प्रार्थना, जो करी व्रत हरतालिकेचे, पूर्ण हो सर्व मनोकामना. सर्वांना हरतालिकेच्या शुभेच्छा. Varaahjayanti सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धरा, भुकेल्यांना खाऊ घाला, तुमचे कल्याण होईल. गणगण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. दगडाचा देव क्षणात होतो, पण माणसाला माणूस म्हणून जगताना आयुष्यभर संघर्ष असतो. Shri Swami Samarth, अक्कलकोट. पंचांग. पंचांग म्हणजे वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत माहिती व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग दिनांक 6 september 2024 दिन शुक्रवार बघूया. शकसंवत 1946 क्रोधीनाम, विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:24 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:49. चंद्रोदय सकाळी 8:48 तर चंद्रास्त संध्याकाळी 8:42. मास भाद्रपद पक्ष शुक्ल, तिथी तृतीया 3:01 नक्षत्र हस्त सकाळी 9:25 योग शुक्ल रात्री 10:15 करण गर दुपारी 3:01 त्यानंतर 7 सप्टेंबरपर्यंत सकाळी 4 वाजेपर्यंत वाणिजकरण व त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्रराशी कन्या रात्री 11 पर्यंत, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. brahmamuhurta सकाळी 4:52 ते सकाळी 5:38 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12:12 ते 1:01 पर्यंत. राहुकाळ सकाळी 11:04 ते 12:37 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 7:57 ते सकाळी 9:30 पर्यंत. यमगंड सकाळी 3:43 ते 5:16 पर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे YouTube channel subscribe करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.